नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाआघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची प्रचारात आघाडी. नाशिक रोड विभाग शिवसेनेच्या वतीनं प्रभाग क्रमांक एकवीस जय भवानी रोड, खोलेमळा, आर्टिलरी सेंटर रोड, हरिओम नगर, गाडेकर मळा गार्डन, जैन भवन परिसर, जैन स्थानक परिसर, मुक्तिधाम, सोमानी गार्डन परिसर, धोंगडे मळा, गायकवाड मळा, रेजिमेंटल प्लाझा, बिटको परिसर आदी ठिकाणी राजाभाऊ वाजे यांचे परिचय पत्रक, निशाणी व अनुक्रमांक पत्रक वाटप करण्यात आले. यावेळी महाआघाडीतील घटक राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेते व कार्यकर्ते सामील झाले होते. या प्रचार प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सिन्नर विधानसभा कन्नू ताजने, माजी नगरसेवक भैया मणियार, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, नाशिक शहर समन्वयक चंदू महानुभाव, युती सेनेच्या योगिता गायकवाड, महिला आघाडीच्या सीमा डावखर, सुवर्णा काळुंगे, स्वप्नील आवटे, योगेश देशमुख, सागर निकाळे, संजय गायकवाड, अनिल गायकवाड, सुनील देवकर, वाहतूक सेनेचे विजय काळदाते, सुदर्शन चंदनानी, विकास ढकोलिया, विजय भालेराव, सागर कोकणे, संजय भालेराव, राष्ट्रीय काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष दिनेश निकाळे, राहुल बागुल, तौफिक खान, नलिन ठाकूर, सचिन शिनगारे, ओम डावघर, अंकुश बोचरे, ऋषी डावघर, संतोष महाले, अश्विन पवार, प्रतीक वाजे, शशांक वारुंगसे, राहुल शहाणे, नंदू गायकवाड, राहुल वाजे, नारायण शेठ वाजे, उत्तम तात्या फंडोळ आदी नेते कार्यकर्ते सहभागी झाले होते. दुकानदार, व्यापारी व नागरिक यांच्या भेटी घेत असताना त्यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला असून देशात, राज्यात आणि आपल्या मतदारसंघात परिवर्तन घडणार आहे, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.
आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार फेरीचा नियोजन महाविकास आघाडी नाशिक रोड जेल रोड विभागाच्या वतीने करण्यात आलं होतं. प्रचंड असा प्रतिसाद या नाशिक रोड जेल रोड परिसरातून राजाभाऊ वाजेंना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व गांधी कुटुंबियांप्रती असलेलं प्रेम लोकांमधून हे जाणवतंय. जेव्हा खाली ग्राउंड लेवलला, ग्रासरूटला आम्ही सर्वजण फिरतोय, लोकांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. उद्धव साहेबांच्या बद्दल असलेली आपुलकी, त्यांनी कोविडमध्ये केलेलं कार्य, त्यानंतर राजाभाऊ वाजे यांची जनतेतली असलेली स्वच्छ प्रतिमा, या सर्व गोष्टी आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक आज येऊन ठेव ठेपलेली आहे आणि राजाभाऊ वाजे हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, याच्यात आमच्या कुणाच्याही मनात.
म्हणजे संविधान वाचवण्याला मत, मशालीला मत म्हणजे बेरोजगारी हटवण्याला हटवण्यासाठी मत, मशालीला मत म्हणजे आज आमच्या आया बहिणी सुरक्षित राहाव्या यासाठी मत, मशालीला मत म्हणजे लोकशाही टिकली पाहिजे, लोकशाही डेमोक्रेसी टिकली तर हा देश टिकल आणि मशालीला मत म्हणजे देशाला मत, देश वाचवण्याला मत. ह्या ह्या विचाराची ह्या विचारधारेची आज महाविकास आघाडीचे जे आमचा वचननामा असेल किंवा आमची जे उद्देश असेल तो आम्ही जनतेसमोर मांडतो आहोत आणि मायबाप जनतेला आणि मायबाप मतदारांना आपलं
विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे आज यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय इथे हजर होते. आज आम्ही खोलेमळा ते अनुराधा अनुराधा धोंगडेमळा, गायकवाड मळा, मुक्तिधाम परिसर, सर्व बाजारपेठ, विटको इथे आज आम्ही पूर्ण प्रचार केलेला आहे. या प्रचारादरम्यान आम्हाला ज्या नागरिकांचा प्रतिसाद मिळाला आहे, अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि राजाभाऊ वाजेंचा सर्वांच्या मनामध्ये जी स्वच्छ प्रतिमा आहे आणि उमेदवार म्हणून ते एकदम योग्य आहे. उद्धव साहेब यांनी जे उमेदवार दिलेले आहेत आम्हाला, त्या राजाभाऊ यांची निशाणी मशाल आहे, त्यांची अनुक्रमणिका तीन आहे. हे प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये हे रुजलेले आहे आणि ही मशाल आम्ही आज घरोघरी पोहोचवलेली आहे. ही मशाल प्रत्येक महिला भगिनींनी लक्षात घेतलेली आहे. ही दगदगती मशाल ही कायम अशीच आम्ही तेवत ठेवणार आहोत आणि शंभर टक्के आमच्या उमेदवाराला आम्ही विजयी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.